आपली तांदुळक्याची भाजी छान अशी निवडून आणि धुवून घेतली आहे आणि तिच्यासाठी लागणारं हे आपलं साहित्य. ही आली हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण, हे 2 कांदे आणि टॅमॅटो. हे आपण छान बारीक करून घेतलंय. आता आपण काय करणार आहे, ही रानभाजी असल्यामुळे आपण गरम पाण्यात अशी स्वच्छ धुवून घेणार आहे. बघा गरम पाणी ठेवू आता. बघा गरम पाण्यात भाजी आपली अशी छान अशी खालीवर करून घेऊ. जास्त उकडवायची नाहीये, पण गरम पाण्याने थोडी अशी रानभाजी असल्यामुळे हे करावं लागेल बरं का आपल्याला. इतकी छान खुसखुशीत अशी आपली चटकदार भाजी बनते ना. झाली आहे. आपण आता गॅस बंद करून परत थंड पाण्याने एकदा धुवून घेणार आहे बरं का. जास्त पण उकडवायची नाही, मीडियम अशी. हे बघा, बघा आपलं तेल तापलंय. आपण आता कांदा फ्राय व्हायला टाकून घेऊ आणि कांदा फ्राय होईपर्यंत आपण हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे ते कुटून घेऊ बरं का. छान असे कांडून घेऊ. कांदा फ्राय होतोय. आपण आता हे कांडून घेऊ बरं का छान याच्यात असं. आपण आता ही ठेचा काढून घेतलाय आणि ही भाजी पण छान अशी पिळून घेतली तर ती बघा आपण अशी मोकळी करून घेऊ आता बरं का. थोडी गरम पाण्यात टाकून वाफवून आणि 2 पाण्याने परत धुवून घेतली, ती आता छान मोकळी करून घेऊ. बघा आपलं कांदा टोमॅटो पण तिकडे फ्राय होतोय. हे बघा आपण छान मीडियम गॅसवर असं आता हे फ्राय झालंय, पण यात टाकून घेऊ आपला हा ठेचा आता. इतकी छान लागते ही रानभाजी आणि ही भाजी एकच वेळेस भेटते बरं का, परत परत भेटत नाही. तांदुळक्याची भाजी म्हणतो आपण हिला. बघा मस्त असं हे फ्राय करून घेऊ. झालंय. आता आपण ही भाजी टाकून घेऊ बरं का. आणि ही भाजी टाकल्याच्या नंतर छान अशी एकदम सर्व खालचा मसाला आणि हे वरचं भाजी एकजीव करून घ्यावं लागते बरं का. वेळ लागतो याला, ही प्रोसेस खूप महत्वाची आहे, कारण ती भाजी अशी वाफवलेली राहते. हे बघा हे असं करून घ्यायचं. आणि ह्या भाजीला मीठ टाकताना पण लक्षपूर्वकच टाकायचं, प्रमाणात मीठ टाकायचं. आता एवढी मोठी दिसते ती शिजून अगदी थोडी होते बरं का. हे बघा हे आलं आपलं मीठ. आता ही छान एकजीव करून घेऊ आपण. बघा ही आपली हलवली आहे. आपण आता छान एक पाण्याचा शिपका देऊ बरं का. पाणी असं थोडं नाही टाकायचं, एकदम थोडा शिपका द्यायचा पाण्याचा आणि छान परत अशी एकजीव करून घ्यायची.
आणि गॅस कमीच आहे हा, कमी गॅसवरच करायची. पाण्याचा शिपका टाकला त्यामुळे बघा किती छान वास पण खूप किती छान येऊ राहिला. आता एकदम कमी गॅस आहेच आपला. आणि ह्या भाजीवर झाकण नाही ठेवायचं बरं का. हिरव्या कोणत्याही भाज्या असो झाकण नाही ठेवायचं. बघा आपली भाजी छान होत आली आहे बरं का. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय मला नक्की लाईक करून सांगा आणि हो एक सबस्क्राईब नक्की करा बरं का हो. बघा एकदम मस्त अशी रानभाजी होतीये. बघा झाली आपली ही तांदुळक्याची भाजी. तुम्ही पण अशी नक्की बनवा, खा आणि मला एक सबस्क्राईब करून नक्की सांगा.